आज संपूर्ण देशभरात रंगपंचमी आणि धुलीवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यात नागरिकांनी एकमेकांवर कोरड्या रंगाचे उधळण करत पर्यावरणपूरक धुलीवंदन साजरे केले. विविध भागांमध्ये महिला, पुरुष आणि लहान मुले मोठ्या आनंदात रंगांचे उधळण करत उत्सवाचा आनंद घेताना दिसले. बंजारा समाजाने पारंपरिक वेशभूषा परिधान करून 4 दिवस आधीपासूनच होळी उत्सवाला सुरुवात केली होती. पोहरादेवी येथे दर्शन घेऊन उत्सवाची सांगता करण्यात आली. महिलांनी पारंपरिक गाणी आणि नृत्य सादर करत परंपरा जपली. सणाच्या पार्श्वभूमीवर हिंगोली पोलीस आणि जिल्हा प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता, ज्यामुळे हा सण निर्विघ्न पार पडला.
लय खास आज बाप दादा आजापासून साजरा केला जातो आमचा सण.
काय महत्व आहे या सणाला तुमचं?
हे आमचा सण लय महत्वाचा आहे होळीचा. दिवाळीपेक्षा बाकी सगळ्या सणापेक्षा हे सण महत्वाचा आहे.
वंदन आहे, सेवालालची जयंती करता का तसं आम्ही साजरपणा करत असतो. आम्हाला माहीत असते की आमची होळी आहे. उसात जर गेलो तर आम्ही पर्यंत गावावर येत असतो, ब्राह्मणवाड्यावर. कुठं कामाधंद्याला कुत्रं गेले असेल तरी आम्ही बोलून घेत असतो. आमची होळी साजरी करत असतो. आम्ही साजरं केल्यापर्यंत आमचा बाणा नसून आमची होळी जागृत करत असतो आम्ही. समाज आमचा लय भारी आहे, पण आम्ही उस्तवणार लोक आहेत. आम्ही उसात जर लोक गेले तर आम्ही बोलवून घेत असतो, शिमगा साजरा करत असतो. आमची आजेपासून पंजापासून आमची होळी जागृत आहे. आमचा सण लय भारीचा आहे, होळी आहे. होळी म्हणजे आमचा शेवटीचा आमचा माल पृथ्वीचा मालक आहे.
maharashtra TV 24 करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.